नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
धर्मसंस्कृतीच्या रुढी परंपरा जपण्यात वटवृक्ष देवस्थानचे मोठे योगदान - पुनीत बालन. धर्मसंस्कृती आणि रुढी परंपरा जपण्यात येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानचे मोठे योगदान असल्याचे मनोगत पुण्यातील श्रीमंत भाऊसाहेब रंगारी सार्वजनिक गणपती ट्रस्टचे विश्वस्त व प्रसिद्ध उद्योगपती पुनीत बालन यांनी व्यक्त केले. ते नुकतेच सपत्नीक येथील श्री वटवृक्ष स्वामी समर्थांच्या दर्शनाकरता आले असता बोलत होते. याप्रसंगी वटवृक्ष मंदिर समितीच्या वतीने समितीचे चेअरमन व नगरसेवक महेश इंगळे यांनी पुनीत बालन यांचा सपत्नीक श्रीचे कृपावस्त्र, प्रसाद, प्रतिमा देऊन यथोचित सत्कार केला. पुढे बोलताना बालन यांनी, आपण मागील 15 वर्षापासून श्री स्वामी समर्थांचे निस्सीम भक्त आहोत. आज पुन्हा एकदा स्वामींच्या दर्शनाकरता अक्कलकोटला येण्याचे भाग्य लाभल्याने आनंद झाला आहे. येथील प्रसन्न स्वामीमय वातावरण, स्वच्छ व सुंदर मंदिर परिसर यामुळे वटवृक्ष देवस्थान हे एक जागरूक देवस्थान आहे. येथे स्वामींचा सहवास साक्षात अनुभवता असल्याचे सांगून भविष्यातही वटवृक्ष देवस्थानचे धर्म संस्कृतीच्या रूढी परंपरा नियमितपणे जपावे असे मनोगत व्यक्त त्यांनी केले. याप्रसंगी बोलताना मंदिर समितीचे चेअरमन महेश इंगळे यांनी पुनीत बालन हे एक यशस्वी उद्योजक असून आध्यात्मिकाची माहिती देखील त्यांना व्यक्तिमत्वात दडलेली आहे. म्हणूनच त्यांना पुण्यातील मानाच्या भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्टच्या विश्वस्त पदावर कार्यरत राहून श्री गणेशाची व भाविकांची सेवा करण्याची संधी लाभलेली आहे. या प्रेरणेतूनच ते आज स्वामींच्या दर्शनाकरता येथे आले आहेत. स्वामी समर्थांच्या दर्शनाने प्रेरित होऊन व स्वामींचे आशीर्वाद घेऊन त्यांच्या औद्योगिक व धार्मिक जीवनास भरभराटी लाभावी याकरता पुनीत बालन यांना शुभेच्छा देऊन कृतज्ञता व्यक्त केली. याप्रसंगी मंदिर समितीचे सचिव आत्माराम घाटगे, विश्वस्त महेश गोगी, श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे प्रमुख कार्यकारी विश्वस्त अमोलराजे भोसले, प्रथमेश इंगळे, दर्शन घाटगे, प्रवीण घाटगे, तुषार मोरे, प्रसाद सोनार, अविनाश क्षीरसागर, सागर गोंडाळ, श्रीशैल गवंडी, स्वामीनाथ लोणारी, गिरीश पवार व भाविक भक्त उपस्थित होते.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.